ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
सांगण्याचा उद्देश असा की त्यावेळेला पंचवीस तीस लाख रुपयाला सुद्धा आम्हाला अडचण येत होती, पण आता काय दीडशे कोटी रुपयाच्या कामाचं भूमिपूजन झालं. देवा देता है तो छप्पर फाड के देता है. त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या वतीनं महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, बाबासाहेब आंबेडकर या सगळ्यांचे, शाहू महाराजांचे जे अनुयायी आहेत, फॉलोअर्स आहेत, त्या सगळ्यांच्या वतीनं मी मुख्यमंत्र्यांचं आणि मंत्र्यांचं मनपूर्वक त्यांचे मी आभार मानतो. मी अधिक बोलणार नाही, पण त्याच वेळेला मी विनंती करणार आहे साहेबांना, पुण्याचं फुलेवाड्याचं काम जे आहे ते जरा रेंगाळलेलं आहे,
हम्म. बरोबर, आपण उल्लेख केला त्याचा.
त्याला जरा जास्तीत जरा स्पीड द्यायला पाहिजे.
आपण सांगितलं, आपल्या भाषणात सांगितलं.
दुसरी गोष्ट, अकरा एप्रिल दोन हजार सत्तावीसला
दोनशे वर्ष.
महात्मा ज्योतिराव फुले यांची दोनशेवी जयंती आहे आणि या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी जाहीर केलं आहे की ही दोनशेवी जयंती जी आहे, महात्मा ज्योतिराव फुले यांची दोनशेवी जयंती ही आम्ही देशभर साजरी करणार. दीड दोन वर्ष आहेत. मुख्यमंत्री महोदय सुद्धा ज्या अर्थी प्रधानमंत्री महोदय घोषणा करतात त्या अर्थी महाराष्ट्र सरकार सुद्धा त्या बाबतीमध्ये हालचाल करते. विनंती आहे मुख्यमंत्री महोदय, कालीनाला एक बिल्डिंग उभी राहिलेली आहे इंडिया बुल्सच्या मार्फत. दिलीप वळसे पाटील त्यावेळेला त्या खात्याचे मंत्री असताना शिक्षण मंत्री होते की काय, त्यांनी सांगितलं की फुले शाहू आंबेडकर यांच्या नावानं एक इंटरनॅशनल लायब्ररी आपण उभी करूया. आणि मग त्यावेळेला बाकीचं मी काय सांगत नाही, पण त्यावेळेला मग त्याप्रमाणे जे आहे आम्ही योजना केली आणि ती इमारत जवळपास पूर्ण झाली.
या दोनशेवी जयंतीचा जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये आपल्याला हा कार्यक्रम घेता येतो. आता अधिक काही बोलत नाही, परंतु मला एक पत्र कोणीतरी आणून दिलं गावच्या लोकांनी, या नायगावचं नाव क्रांतीज्योती सावित्री नगर ठेवा.
वा,
आमच्या सगळ्यांचीच विनंती आहे, आपण त्याचं जरूर त्या बाबतीमध्ये कार्यवाही करावी. बाकीचे पालकमंत्री आणि आपण सगळे, माझी खात्री आहे की त्याला पाठिंबा द्याल. इथे महाज्योतीने सुद्धा काहीतरी जागा मागितलेली आहे. एन डी एची जी आहे पूर्वतयारी करण्यासाठी दोनशे मुलींची, ते सगळं झालेलं आहे, थोडंसं काहीतरी अडकलेलं आहे, जिल्हा परिषदेने ते पाहून घ्यावं. पाच एकरामध्ये आपण पर्यटन मंत्री असताना तिथे एक छोटे छोटे जे आहेत बंगले उभे केलेले आहेत. हा, माझं म्हणणं आहे की त्याचा चांगला उपयोग जो आहे आपण करून घेतला पाहिजे. लोक येतात, ते राहतील, अभ्यास करतील, त्याच्यावर ग्रंथ लिहितील. हल्ली अमेरिकेतून आलेल्या जेव्हा वेळ त्यांनी सुद्धा ज्या महात्मा ज्योतिराव आणि सावित्रीबाई फुलांवर मोठे मोठे पुस्तकं. तर अशा रीतीने हा अभ्यास आणखीन पुढे जावा त्यासाठी निश्चितपणे आपण प्रयत्न करा
आवाज कसला यायला लागला?
अशी माझी खात्री आहे. मी पुन्हा एकदा
पंख्याचा कशाचा आहे आवाज? कशा येतो मागं?
मुख्यमंत्री आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं
हां.
मनापासून अभिनंदन करतो. त्यांची मी परवानगी घेतलेली आहे लवकर जाण्यासाठी, आपण सुद्धा परवानगी द्यावी. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.